दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच वेळेस आपण प्रार्थना करत नाही. कुठलंही एखादं काम करायला घेतलं किंवा एखादं नवीन काम असेल तर आपण आपल्या बुद्धीवर अवलंबून राहतो, परंतु प्रार्थना करत नाही. अडचणी आले, संकट आले तरच मग आपण प्रार्थना करतो की देवा मला तू सहाय्य कर. परंतु जोपर्यंत आपण देवाकडे मागत नाही तोपर्यंत देव आपल्याला कसा देईल? देवाचं प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की मागा म्हणजे तुम्हाला मिळेल. जर आपण हा विचार केला की मी मागत नाही पण देवाने मला द्यावं, देवाकडे मागा, मागा म्हणजे तुम्हाला दिलं जाईल. असेल हरी तर देईल खाटल्यावरी. जर ही अशी भावना असेल तर हे शक्य नाही. आपल्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे, परंतु देव देणारच आहे, पण तो त्याच्या वेळेनुसार आणि योग्य ते देणार आहे, हेही आम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे. कारण तो आमची काळजी घेतो आणि आम्हाला आमच्यावर प्रेम करतो. आम्ही जे काही मागू ते जर आमच्या पुढच्या आयुष्यासाठी चांगलं नसेल तर परमेश्वर कधीही ते देणार नाही. आपण कशा प्रकारे वागतो बघा. आपण लहान जे मुलं असतात ते बाजारात गेले आणि वडिलांकडे ते हात खेचून खेचून जी वस्तू पाहिजे ती मागत असतात, हट्ट करत असतात. परंतु वडिलांना माहीत आहे की ती वस्तू उपयोगाची आहे की नाही आहे, आत्ता ह्या वयामध्ये ह्याला उपयोगाची आहे की नाही आहे. तसं नसेल तर आपले वडील कधीही आपल्याला घेऊन देत नाही. परमेश्वर त्याप्रमाणेच आहे, परमेश्वर तसाच करतो. बघा, योहानाचे पहिले पत्र याचा 5वा अध्याय 14 वचन काय म्हणतं बघा. 1 John chapter 5 and verse 14. त्याविषयी आपल्याला जो भरोसा आहे तो हा आहे की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो ऐकेल, त्याच्या इच्छेप्रमाणे. बघा, प्रभू येशू ख्रिस्त गेतसेमेनेमध्ये बागेत प्रार्थना करत असताना आपण बऱ्याच वेळेस ती घटना वाचतो, आपल्याला ती घटना माहीत आहे. प्रथम प्रभू येशू ख्रिस्ताने काय सांगितलं? शक्य असेल तर हा प्याला मजपासून दूर कर. आणि ही विनंती त्यांनी तीनदा केली, परंतु परमेश्वराने ऐकलं नाही. शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताने सांगितलं की माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. आणि हीच आपली सुद्धा प्रार्थना असली पाहिजे की तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे, मी मागितलेलं आहे परंतु तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे. आमच्या प्रार्थनामध्ये सुद्धा असे उद्गार हवेत. देवाला तुमच्या मागण्या मान्य करण्यासाठी फोर्स करू नका. आपल्या मागण्या त्याच्या इच्छेवर सोपवा. शेवटी देव आपले भलेच करणार आहे, कारण तो आपला बाप आहे.
देवाचा हात खेचू नका, तर स्वतःला त्याच्या हातामध्ये स्वाधीन करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, फिलिपैकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सहावं वचन, Philippians chapter 4 and verse 6. कशाचीही काळजी करू नका, तर सर्व गोष्टीविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.